जयहिंद बुलेटिन, समस्या तुमची, बातमी आमची.
लायन्स क्लब ऑफ चाकण सफायरच्या वतीने चाकण पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी आणि अंमलदारांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. शिबिराचे उद्घाटन पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लायन्स क्लब चाकण सफायरचे अध्यक्ष नितीन मुंगसे, संतोष सोनावळे, तपन कांडगे, नितीन वाव्हळ, सागर सोनावणे, अमृत गोरे, दीपक भगवे, शीतल गावडे, वैभव गुजर, गणेश शिंदे हे सर्व सदस्य उपस्थित होते.
लायन तपन कांडगे. आज आम्ही लायन्स क्लब ऑफ चाकण सफायरतर्फे चाकण पोलीस स्टेशन इथे एक पोलिसांसाठी एक आपण मेडिकल कॅम्पचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये आपण बेसिकली ज्या बेसिक गोष्टी लागतात, BP, blood sugar, dental, eye या गोष्टींचा आपण चेकअप करतो आहे. आणि त्याचबरोबर आपण एक स्ट्रेस मॅनेजमेंट हे हॅपी थॉट्सचं, तेजज्ञान फाउंडेशनच्या हॅपी थॉट्सचं एक आपण एक 15 मिनिटाचं एक सेशन दिलेलं आहे आज या ठिकाणी. त्याचा खरंच चांगला उपयोग, म्हणजे वाघ साहेबांनी पण सांगितलं की अगदी चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग नक्कीच होईल. ह्या प्रकारे एक आपण सेशन ठेवलं होतं. तर मी नक्की चाकण पोलीस स्टेशनचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला या आज ही सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल.
लायन्स क्लबतर्फे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार यांचं हेल्थ चेकअप करण्यासाठी कॅम्प लावण्यात आला. सगळ्यांचं हेल्थ चांगलं कसं राहील आणि सगळे सुदृढ कसे राहतील आणि चांगले राहिल्यानंतर किंवा शांत विचार राहिल्यानंतर चांगलं काम व्हावं या अपेक्षेने हा आजचा कॅम्प लावला आहे. तसेच हॅपी थॉट्स यांच्याकडनं 5 मिनिटाचं मेडिटेशनचा प्रोग्राम पण घेण्यात आला, जेणेकरून इतर सर्व अंमलदार, म्हणजे पोलीस डिपार्टमेंट म्हणायला गेलं तर कायम तणावपूर्ण वातावरणात राहतं, तो तणाव कमी करता यावा, स्ट्रेस कमी करता यावा या उद्देशाने तो कॅम्प पण घेण्यात आलेला आहे.